नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्यात लोकसभा निवडणुकीचं वातावरण तापलेलं असताना कोकणात शिंदेगट आणि भाजपामध्ये जागा वाटपावरून रस्सीखेच सुरू असताना रामदास कदम शिंदे गटाचे नेते यांच्या सभेला अगदी सर्व रिकाम्या खुर्च्या दिसत आहेत. रामदास कदम हे प्रत्येक वेळी आपल्या सभेत ठाकरेंना आव्हान देतात, परंतु ठाकरेंवर बोलायची त्यांची योग्यता नाही असं विनायक राऊतांनी म्हटल्यानंतर रामदास कदमांनी एक सभा घ्यायचं ठरवलं होतं. ती सभा त्यांच्याच मुलाच्या मतदारसंघात पार पडली. रामदास कदम हे मोठ्या आवेशाने ठाकरेंवर टीका करत होते की ठाकरे कोकणात येतात परंतु कोकणासाठी काही देत नाहीत, परंतु कोकण आणि ठाकरे यांचं जे नातं आहे ते पूर्वापार चालत आहे. तशी रामदास कदमांनी एक सभा घेतली, आपण त्याचा व्हिडिओ बघू शकता. सभेमध्ये स्टेजवर लोक आहेत, मात्र खाली कोणीच ऐकायला तयार नाही. रामदास कदमांनी गद्दारी केल्यापासून त्यांच्या मुलाने तिथे आणि अगोदर काहीच कामं केली नाही, त्यामुळे त्यांचा मुलगा योगेश कदम हा येत्या निवडणुकीत मात्र पडणार आहे असंच दिसतं. रामदास कदमांना आता त्यांच्या मतदारसंघात सुद्धा कोणी ओळखत नाही, त्यामुळे येत्या काळात तिथे ठाकरेंचा शिलेदार संजय कदम यांचाच विजय निश्चित मानला जातो. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, रामदास कदम यांनी गद्दारी केल्यापासून मतदारसंघात त्यांची किंमत कमी झाली आहे का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.